दोन हजार चौदा मध्ये तुमच्या पासबुकवर किती पैसे जमा व्हायचे? दोन हजार, चार हजार. दोन हजार चौदा ला तुमचे आमदार संभाजी पाटील झाले. उमेद नावाची संस्था, मी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात होतो, त्या उमेद नावाच्या संस्थेला मान्यता दिली आणि त्या संस्थेला मान्यता दिल्यानंतर पहिलं काम जर आम्ही काय केलं असेल तर महिला बचत गटांना त्यांच्या खात्यावर पंधरा हजार रुपये देण्याचं काम आम्ही सुरुवात. पूर्वीच्या काळामध्ये या गटांना जे पैसे मिळायचे त्याच्यावर व्याज लावलं जायचं, पण तुमच्या भागाचा आमदार झालो, मंत्री झालो तर हे व्याज माफ करण्याचं काम आपल्या सरकारने केलं आणि शून्य व्याज टक्के दरावर आम्ही सर्व महिलांना पैसे दिले. त्याच्यानंतर एकोणीस पर्यंत मी पालकमंत्री होतो. एकोणीस पर्यंत तुमचं पासबुक बघा, पैसे जमा होत गेले, पैसे जमा होत गेले. एकोणीसच्या नंतर सरकार बदललं, काँग्रेसचं सरकार आलं, पैसे थांबले. परत त्याच्यानंतर एकवीस बावीस ला भाजपचं सरकार आलं, पंधरा हजारचे किती केले आम्ही? तीस हजार केले. आता जिथं पंधरा हजार तुमच्या खात्यावर जमा व्हायचे तिथं आता तुमच्या खात्यावर तीस हजार रुपये प्रत्येक महिलांच्या खात्यावर जमा होणार. त्याच्यामुळे महिलांची आर्थिक प्रगती झाली, महिलांच्या हातामध्ये चार पैसे अधिकचे आले तर निश्चितपणे ते पैसे आपल्या घराला लागतील.